C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. मातंग समाजाने श्वेता महाले पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांचे आवाहन. मातंग समाजाच्या विकासाचे कार्य महायुतीच्या काळात भक्कमपणे झाले असून श्वेता महाले पाटील यांच्या कार्यकाळात मातंग समाजाचा भरघोस विकास झालाय. त्यामुळे आता कुठल्याही भूलतापांना बळी न पडता समाजाने भक्कमपणे श्वेता महाले पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे व त्यांना विजयी करावे, असे आवाहन लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांनी केले आहे. यावेळी मातंग समाज बांधवांची उपस्थिती होती. C C N news team, Buldhana.
या ठिकाणी मी Chikhli या मतदारसंघामध्ये माननीय श्वेताताईजी महाले यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. राज्यामध्ये विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत आणि यामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष हा सत्तेत येण्याचे चान्सेस आहेत. माझं महाराष्ट्रातल्या आणि या Chikhli मतदारसंघातील तमाम माझ्या मातंग समाजासहित उपेक्षित समूहाला ही विनंती आहे, आव्हान आहे की आपण या ठिकाणी प्रचंड अशा मोठ्या मतांनी माननीय श्वेताताईजी महाले यांना निवडून दिलं पाहिजे. कारण या पाठीमागची पार्श्वभूमी, या गव्हर्नमेंटने ज्या पद्धतीचे निर्णय इथल्या मातंग समाजासाठी घेतलेले आहेत, हे निर्णय कधीही गेल्या साठ वर्षामध्ये कुणीही घेतलेले नाहीत. गेल्या अठरा महिन्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मातंग समाजाच्या विकासाच्या अनुषंगानं अण्णाभाऊ साठेंच्या नावाने संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र उभा केले आणि कोट्यावधीचा निधी अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी उभा केलेला आहे. मला सगळ्यात ही गोष्ट माझ्या मनाला लागली की ज्या रशियामध्ये अण्णाभाऊंनी शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला, त्या रशियामध्ये कधीही काँग्रेसच्या या गव्हर्नमेंटला, इथल्या राष्ट्रवादीच्या गव्हर्नमेंटला कधीही जावंसं वाटलं नाही आणि तिथं अण्णाभाऊ कुठं कुठं गेले हे पाहावंसं कधीही वाटलं नाही. पण दोन हजार चौदाला माननीय देवेंद्रजींचं सरकार यावं लागलं आणि त्यांनी आणि माननीय राहुलजी नार्वेकर हे दोन महाराष्ट्रातले प्रमुख व्यक्ती रशियामध्ये मॉस्को शहरामध्ये जातात आणि तिथं अण्णाभाऊचा पुतळा बसवतात आणि अभिवादन करतात. या सगळ्या गोष्टीवरून स्पष्ट आहे की महाराष्ट्रातल्या शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे यांच्यावर कुणाचं प्रेम आहे. म्हणजे शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं, अण्णाभाऊंचं नाव घ्यायचं आणि सत्तेमध्ये जाऊन पुन्हा या लोकांना ना- लाथाडायचं ही पद्धत इथल्या शरद पवार आणि काँग्रेसची आहे. आणि म्हणून मी सांगतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इथली काँग्रेस आणि शरद शरदजी पवार यांच्या पक्षाने इथल्या दलित चळवळीचं कंबरडं मोडण्याचं काम केलंय आणि हेच आपल्या विकासाचे खरे मारेकरी आहेत हे आपण ओळखलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं गव्हर्नमेंट आलं पाहिजे. विजयाची हॅट्रिक जी माननीय मोदीजींची झालेली आहे तीच इथं माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची झाली पाहिजे अशी मी सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि माननीय shwetatai mahale यांना प्रचंड अशा मोठ्या मतांनी निवडून द्यावं अशी सगळ्यांना विनंती करतो.
Chikhli के chikhli cable नेटवर्कच्या G T P L box C C N news पाहण्यासाठी चॅनल नंबर बहात्तर पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.